नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं मेळघाटातील धारणी इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेची धामधूम होती. कार्यकर्त्यांची गर्दी आणि पोलिसांचा कडोकड बंदोबस्त होता. सभा आटोपली आणि या गर्दीतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ताफा परत निघाला. तेवढ्यात गर्दीतून एका महिलेचा आवाज आला, ए देवेंद्र. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना असं थेट एकेरी नावाने मारलेली हाक ऐकून तिथं उपस्थित असलेले सगळे अधिकारी आणि सुरक्षा रक्षक क्षणभर अवाक झाले. सोबतचे नेतेही एकमेकांकडे पाहू लागले. पण खुद्द मुख्यमंत्र्यांनी ती हाक ऐकल्याक्षणी मागे वळून पाहिलं आणि त्या महिलेची आत्मीयतेने भेट घेतली आणि त्या महिलेनेही मुख्यमंत्र्यांना नारळ शाल देऊन त्यांचं स्वागत केलं. ती महिला मुख्यमंत्र्यांचा हात घेऊन त्यांची चौकशी करत होती. तेव्हा मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षा रक्षकांनी महिलेचा हात मागे सारण्याचा प्रयत्न केला. त्यावर मुख्यमंत्री फडणवीसांनी अधिकाऱ्यांना रोखलं आणि त्यांना बोलू द्या असा हातानेच इशारा करून सांगितलं. त्या महिलेने आमच्या मेळघाटात रस्ते, नाले आणि पाण्याची भीषण समस्या आहे, लोकांचे खूप हाल होत आहेत अशी कैफियत मांडली. त्यावर मुख्यमंत्र्यांनीही तुम्ही सांगितलेल्या समस्यांची मी नोंद घेतली, रस्ता आणि पाण्याचे प्रश्न मी तात्काळ मार्गी लावतो असा ठाम शब्द आपल्या लाडक्या बहिणीला दिला आणि ते तिथून निघाले. थेट मुख्यमंत्र्यांना एकेरी नावाने हाक मारणारी महिला कोण म्हणून बाकी माध्यमांची लोकं त्या महिलेकडे धावली. त्या म्हणाल्या, माझं माहेर आणि देवेंद्र यांचं मूळ गाव हे चंद्रपूर जिल्ह्यातलं एकच गाव आहे. त्यांच्या बहिणी माझ्यासोबत एकाच वर्गात होत्या. आमचे जुने कौटुंबिक संबंध आहेत. देवेंद्र लहान असताना मी त्याला अंगा खांद्यावर खेळवलंय. आज इतक्या वर्षांनी त्याची भेट झाली, पण जुन्या ओळखीमुळेच मी त्याला हक्काने आवाज दिला आणि तोही लगोलग माझ्याकडे आला, नाहीतर तो आता आला नसता. राजकारणाच्या धकाधकीतही बालपणीच्या आठवणी आणि माणुसकीचा हा ओलावा धारणीतल्या उपस्थितांच्या मनाला भावला.